करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं सिंधुदुर्गात मासेमारी बंद करण्यात आली आहे. चालू वर्षातील हा शेवटचा मासेमारीचा हंगाम होता. एक जूनपासून प्रामुख्यानं समुद्रातील मासेमारी बंद करण्यात येते. त्यावेळी पुढील आठ ते दहा दिवसात मच्छीमारांना फायदा होणार होता. मात्र समुद्रातील वादळी वाऱ्यामुळं मच्छीमारी ठप्प झाल्यानं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे.
समुद्रामध्ये जे आज कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन जो वादळाचे आज आज वादळ होणार आहे, तेवीस तारखेपासून त्याचा प्रभाव जास्तीत जास्त आहे. मच्छीमार आधीच एका मोठ्या आर्थिक संकटात होता, मास मच्छी मिळत नसल्यामुळे. या अगोदर पण तोक्ते वादळातनं जे नुकसान झालं त्याच्यातनं कुठेतरी आता मच्छीमार सावरत असताना परत एक नवीन वादळाचं संकट मच्छीमारांसमोर निर्माण झालेलं आहे. आज हंगाम समाप्तीला एक दहा ते बारा दिवस राहिले असताना दहा बारा दिवसात जर मच्छी चांगली व्यवस्थित मच्छीमारी झाली असती तर जे त्यांचा खलाशी वर्ग असतील किंवा इतर बोटींच्या मेंटेनन्सची कामं असतील ती त्या पैशातनं करता आली येऊ शकली असती. तर त्या हे आज वादळामुळे ते त्यांचं एक आर्थिक नुकसान झालेलंच आहे. त्याच्यानंतर हे आता एक धंदा बंद झाल्यामुळे खच्चीकरण झालेलं आहे, त्यातनं मच्छीमारांचं खूप मोठं नुकसान होणार आहे.
हा जो सीझन असतो शेवटचा, तो साधारण पर बोटीमागे म्हणजे डिझेल डिझेल वजा होता एक दहावीस दहावीस हजार रुपये पर बोटी फिशिंगच्या बोटीमागे शिल्लक राहतात शेवटच्या दिवसामागे. म्हणजे जवळजवळ एक दहा दिवसाचं बघितलं बघितलात ना तर दोन तीन लाखाचं पाच लाखापर्यंत सुद्धा नुकसान होऊ शकतं. म्हणजे नेट आपल्याला ते मिळू शकतात. ते आता हे लोकांनी गमावले आहे. तेच निर्णायक जे आहेत ते खलाशी सोडण्यासाठी उपयोगी उपयोगी पडतात.
नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान तर होणारच आहे. ते नुकसान आता हे सोसावं लागणार सर्व मच्छीमारांना, बोटवाल्यांना, तसंच खलाशी वर्ग आहेत त्यांना पण त्याचं नुकसान सोसावं लागणार. आणि शेवट शेवटच्या याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा होतो ना, तो आता आमचा होणार नाही. त्यामुळे त्या कर्नाटकात जे काही समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे त्याचा इथे ते आम्हाला झळ पोचलेली आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान भरपूर प्रमाणात होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.